रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरून महायुतीत धुमशान पाहायला मिळत आहे. होय, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भाजपच लढणार, कुणीही यात लुडबुड करू नये असा इशारा केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी शिवसेनेला दिलेला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा शिवसेनेच्या हक्काची असल्याचा दावा शिवसेना शिंदे गटाचे मंत्री उदय सामंतांनी केला होता.
लीला दाखवावी लागेल. लीला म्हटलंय, बाकी काय नाही.
उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत या लोकसभा मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक आहेत.
हा क्राईम शब्द नाही आहे. वकील असतील तर त्यांना सांगू.
तर दुसरीकडे राणेंनी या मतदारसंघावर दावा ठोकलेला आहे.
प्रश्न बरेच लोक बातम्या देत आहेत, म्हणजे यूट्यूब का काय ते पिक्चरमध्ये दाखवत आहेत.
तेव्हा तळकोकणातलं हे धुमशान कधी संपणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
रत्नागिरी मतदारसंघ भाजपचाच आणि भाजपचाच उमेदवार लढेल. कोण असेल पक्ष सांगेल, कोण असेल पक्ष सांगेल, पण भाजपच लढणार. लुडबुड कोणी करू नये. मी मागे घेतलं नाही, मी कोणाशी बोलायला गेलो नाही, याबद्दल कोणालाही माझ्याही नेत्यांना मला तिकीट द्या बोललो नाही. बाकीच्यांना बोलायचं सोडा, माझ्या आयुष्यात तो माझा गुणधर्मच नाही.
ठिकाणी शिवसेना मागच्या वेळी लढलेली होती. शिवसेनेचे खासदार त्या ठिकाणी आहेत, परंतु ते आमच्याबरोबर आलेले नाही, ते उबाठाबरोबर थांबलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही शिवसेनेनं दावा केलेला आहे आणि शिवसेनेला ती जागा मिळाली तर महायुतीच्या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादानं ती जागा 2.5 ते 2.75 लाखाने आम्ही जिंकू.